तर नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
अरे भडव्या थांब ना, इथं तर सोड नाही लवड्या, कसं ते वाटतं मला नाही.
आणि
थांब ना.
मित्रांनो, अभिषेकला लाज वाटते. तर अभिषेक मी काय म्हणतो, अभिषेक तुझ्या पप्पाने तुला नवीन फोन, ऐक ना ऐक ना, तुझ्या पप्पाने तुला नवीन फोन गिफ्ट केलाय, तुला कसं फील होतंय?
लवड्या ते पोरगी, लवड्या पोरगी बघते छोटी तुझ्या चिकन ठेवलं. काय नाही, दुसरा घ्यायचा परत मग.
पप्पाने म्हणजे सरप्राईज दिलं का?
नाही नाही,
मग
डायरेक्ट दिला हातात. म्हणजे भावाला द्यायचा होता
डायरेक्ट हातात दिला फोन.
फोन, भावाला द्यायचा होता.
फोन भावाला आणलेला, हडपला भावाने.
मग मी हा घेतला आणि माझ्या भावाला दिला.
मग आता तुला नवीन, तुला चांगला घ्यायचा होता ना,
चांगला घ्यायचा होता लॅपटॉप घेताना घ्यायचा दुसरा.
पैसा बघितला का घराकडे? लॅपटॉप आता घेणारे आठवड्याभरात, तेव्हा परत नवीन फोन.
बंद केलं इथनं कॉलेज
मग आता आम्ही जातो कॉलेजमध्ये आणि कॉलेजमध्ये आता बघू काय होतंय आज.
मानव लिहिलं वाशी स्टेशन ना.
तो जवळ आहे तिथं.
अरे इथं स्टारबक्स नाही, आम्ही इथं स्टारबक्सला गेलो. मी आणि आयुष काय घ्यायचं?
मग आता कार्ड नाही, कार्ड नाही ना माझा स्टारबक्सचा.
क्रेडिट कार्ड.
आणि मी काय करू, तो पाहिजे असेल तेव्हा फोन कर, तेव्हा दे.
तर मित्रांनो, आम्ही लेक्चर बंक करून निघालो मॅगडीला.
तेव्हा
सगळी मॅगडीला आम्ही चौघं निघालो. अजून चौघं येतात वाटतं डायरेक्ट.
हा निघालो आम्ही इथं.
डायरेक्ट चौघं येणार आहेत ना अजून?
कितीला काढला?
हा हा
ए सायला बिला येते तर डायरेक्ट चौघं येतात का तिघं?
ते ते दोघं पण येतात ना,
चौघं. तर अजून पब्लिक येते आपली.
ते दोघं पण येतात ना.
मॅगडीला निघालो लेक्चर बंक करून. अरे आपला भाई पार्टी देतो ना फोनची मॅगडी मध्ये.
हा म्हणजे चांगलं आहे, म्हणजे चांगलं आहे.
अरे स्पॉन्सर बघा, स्पॉन्सर अभिषेक. अभिषेक भाई स्पॉन्सर देते.
अभिषेक दादा जवळ आहे.
अभिषेक दादा इकडे बघा एकदा, स्पॉन्सरशिपचे मान.
अभिषेक दादाचा बॅनर बनलाय आता रक्षाबंधन नारळी पौर्णिमा ते बघा.
हा मस्तपैकी बॅनर बनवला मित्रांनो. आणि हा इन्स्टा आयडी वाटलं तुम्हाला अभिषेकची.
अरे असा ठेव ना.
आपली नाही, आपली आपली मॉडर्न मित्र परिवार बॅनर आहे.
शर्टावर काय लिहिलं माहिती आहे का?
हा मॉडर्न मित्र परिवार आमचं पेज आहे, त्याला फॉलो करा तुम्ही.
जज मी विनियर प्रॉफिट थोडासा केले.
त्यावर सगळ्यांचे बॅनर बिनर येत राहतात.
Crazy content upload there.
हा
तिने शर्टावर लिहिले जज मी विनियर थोडासा. तोंड तर करायला कर, बाकी तर राहू दे, म्हणजे होती तशी म्हणा, पण तोंड तर करायला कर.
बीप कर, बीप कर.
तर मानव बोलतोय मित्रांवर. अभिषेक भाई स्पॉन्सरशिपसाठी पैसे मागतात घरातल्यांकडनं. आणि देवांशिवाय आणि मी निघालोय फुल आरामात, काय सीन नाही,
तीन नाही येणार, अंशू आहे, अभिजित पण आहे, तो साडेबाराला जाईल.
फक्त चिल आहे.
अंशूला ते सांगितलं त्या टॅबलेटवाला, तो बोलले हो.
चिल निघालो, कारण की स्पॉन्सर आपल्याकडे आहे आज बघड आहे.
तुमच्या समजलं जाऊन पैसे आपल्याला भरायला लागले त्याच्यावर.
काय
कारण की मित्राच्या पप्पानं फोन आणलेला नवीन त्याच्या भावासाठी, तर त्यांना हडपून घेतलाय का
सॅटर्डे मला जायचं.
हा
हडपून घेतलाय भावाचा फोन. आणि मग आता निघालो तो त्याचीच पार्टी देतो हडपलेल्या फोनची.
नंबर लिहिलाय मी त्याच्या बॅटवर.
तर पप्पाला फोन लावलाय
गोष्ट गोष्ट हडपलेल्या फोनची नाही आहे, गोष्ट नवीन फोन आहे
मग.
तो पण तीन नंबरचे
त्या गोष्टीची पार्टी आहे.
ओ हा बरोबर, नवीन फोन, न्यू फोनची
पार्टी
फोन दिला ना लायसन्स
गोष्ट आहे. फोन घेतलाय कुठला पण.
हो, तेच फोन घेतली ती मोठी गोष्ट आहे.
फोन घेतली ती मोठी गोष्ट आहे.
भावाकडे एवढाच फोन होता बाहेर कसा नोकियाचा.
तो स्टेशनचा मेंदूवडा पण
नोकिया
गरिबी गरिबी आता अमिरीत आलाय.
राहावंच हा पण तो स्टेशनचा मेंदूवडा पण राहावंच लागतो.
तर
नाही पाहिजे मला.
तर मॅगडीला जायचं आपल्याला.
पण हो काय फर्स्ट टाइम नाही
फर्स्ट टाइम निघालोय. तू मार खाशील आता प्लॅन कॅन्सल केला तर. हो तर आणि अभिषेकनं पैशाचा जुगाड केलाय वाटतं, पप्पाला फोन लावून ऑनलाईन करणार आहे तो I think.
तो त्या आपल्या इकडे इकडं Charging mobile मध्ये राहिला
जरा पटकन मानव पटकन.
तर हा बघा अभिषेक आपला.
तिकडे कुठला नाही ते
इकडं आपल्याला माहित नाही, देवांशूला आणि मानवलाच माहिती. तर निघालो आपण मॅगडीला.
तुम्हाला मी खरं सांगू, मी एकदा येत होतो इथं, पण मी रस्ता हरवला.
<laughs> तर
गुगल मॅप चालू केलं तेव्हा इथे येता येताच रस्ता हरवलेला. आम्ही गेलतो पूर्ण पुढं.
हो ना, कसं त्यांनी सीन केला फक्त ना डायरेक्ट
रागपदी शिवर जायचं डायरेक्ट.
स्टंट मारत गेला कोण एक्सिलेटर तर आपण घाम मग ना डायरेक्ट वर.
पण मी काय म्हणतो अभिषेक, पप्पांना किती पैसे, पाचशे रुपये का सहाशे रुपये सांगितले आता पार्टीसाठी?
दोन हजार तरी सांगच,
मी का बोललो
दोन हजार तरी सांग का माहिती का. आता आपण चौघ आहे, आत्ताशी तर चौघ आहे, अजून चौघ येते I think ना
कारण आमची मील आमची बिल बाराशे रुपयाची आहे भाई.
मला पॉकेट मनी ते मला पॉकेट मनी तर दोन हजार भेटत नाही.
दोघांची का दोन हजार
अजून तुला पॉकेट मनी भेटतात.
पॉकेट मध्ये तुला दोन हजार भेटत नाही म्हणजे हजार रुपये तर भेटते ना
मोठी गोष्ट, तुला पॉकेट मनी भेटते, मला ती पण नाही भेटत.
बाई. आम्हाला दहा रुपये रोज यायला जायला देतात, तेच लय झालं.
मला तेवढेच भेटतात मग ते वर्षाचे मी महिन्याचे काउंट करतो तेवढे
मला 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 शंभर भेटतात
किती हे थांब थांब. किती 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 परत
दहा रुपये तेवढेच भेटतात येण्या जाण्याचे.
आणि प्लस पॉकेट मनी बी. ओ शिट, तू शेट आहेस.
पॉकेट मनी घंट
आता पार्टी देते, आता पार्टी अभिषेक.
शेड माणूस येतो आपला कॅशियर. मग तर पार्टी खतरनाकच होणार आता मॅगडी मध्ये. तर मित्रांनो आता मॅगडीत गेलो व्हिडिओ चालू करतो का माहितीये का बघू.
हे नुसता मित्रांनो मित्रांनो काय भेटतो तो बाजूचा मित्र आहे का तो नुसतं उठला सुटला मित्रांनो मित्रांनो
मग आता व्हिडिओ बघतोय,
झोपाय झोपायला आता मित्रांनो चाललं झोपायला.
मित्रांनो
स्नॅप स्नॅपची सवय आहे का आपल्याला? नाही ना. तर मानव भाई आपला गप बसलाय, चॅटिंग करतोय मस्तपैकी. तर मानवचा पण एक सीन झालाय, पण तो आता सांगण्यात येणार नाही
युवराज युवराज पाहिजे होता युवराज.
कसला सीन बरोबर आहे.
तुला. अरे आपण काल बसलेलो ना, तो जरा एक छोटासा सीन आहे, पण तो आपण ब्लॉग मध्ये नाही घेऊ शकत.
त्याला का पेलला काल?
मला पेलला नाही, तुला पेलायचं आहे आता पार्टीमध्ये.
का इथे नाही म्हणा मयुरी काय काय बोलली का?
मयुरी मॅम काय बोलली नाही. तर मित्रांनो आम्हाला मॅगडी काय घावत नाही कुठे. दे देवांशू देवांशून आणलाय आम्हाला मॅगडी म्हणून.
शिव्या घालत नाही म्हणून बरं कोण
हे बघा मॅगडी, त्याला गुगल मॅप दाखव, गुगल मॅप त्याला फिरवतोय बघा.
तेच ना उलट कोणतरी करतात का नाही आम्ही बघत असतो त्या शिव्या घातल्या का.
तर मित्रांनो अभिषेक म्हणतोय असंच जर कोण दुसरा व्हिडिओ बनवत असता तर आम्ही त्याला शिव्या घातल्या असत्या, तर आपण स्वतः व्हिडिओ बनवतोय.
मानव तुला माहिती आहे ना नक्की?
तुला माहिती आहे ना
तू बोलला तुला माहिती आहे म्हणून मी आलो तुझ्यासोबत इथं.
त्या म्हणजे दोघांना पण माहित नाही.
मित्रांनो या दोघांचा आता सीन चाललाय, माहित नाही दोघांना पण, आणि आणलंय मॅगडी खायला.
मॅगडी म्हणता म्हणता मंडळाला जेवण खायला पाठवलं. कुठला वेळ आज शनिवार पण आहे.
तर घुमून फिरून डायरेक्ट मुलगा बनवला.
हा म्हणजे मी काय म्हणतो, आपण चालायला निघालो का वाटतंय?
इन्व्हॉल्वमेंटला नाही जायचा.
चालायला निघालो का निघालो असं का वाटतंय?
अरे मग पाच रुपयाची बस वगैरे असेल तर तिथं गेलो असतो.
आता लोक चालले तुझा.
अरे मला वाटलं तिथंच चालला येऊ म्हटलं इकडे इकडे कुठे
मग सांगायचं ना आधी.
तर मित्रांनो, आम्ही आलो इथं नवसाला पावणारा गणपती असतो तिथं आलोय आम्ही.
सेमच ब्रँच नाही इनॉर्बिट. अरे मग इनॉर्बिटच आहे बाबा इथे, तुला सांगतोय.
तर तर त्यांचं बांधकाम चाललंय मस्तपैकी.
इथे जवळ. अरे आला मी इनॉर्बिट.
आपण जाणार आहे गणपती बघाय त्यांचा. तर काय सीन.
येणार बाई पोरं हरवली इथं. हा, इथं कुठल्या मंडळात गेली, वाशीचा गंधर्व कुठेतरी बसले, इथे जाऊन बसले.
ए नाही मंडल.
ए लांब पण तीनशे किलोमीटर होते, तीनशे एम एम होते.
आहे
तीनशे एम एम आर.
तर मित्रांनो हे बघा चाललंय काम मस्तपैकी गणपतीचं मंडपाचं.
चौघ जण आहे, हरवले तर दोघ जण ते आहे ते दोघं हरवले.
तर आम्ही जाणार आहे लेक्चर संपल्यावरती तिथं जाईन.
कुठं आहे
<clears throat> मित्रांनो मॅगडी काय कुठे काय समजत नाही.
कुठं आहे तुम्ही?
नवसाला पावणार गणपती तिथं आहे म्हणावं आम्ही.
हॅलो,
आम्ही नव
देशभक्त बाबू गणू मैदान.
तुम्ही कुठे आहात?
परत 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 देशभक्त
मॅगडी कुठे आहे?
देशभक्त बाबू गेनू मैदान.
गेनू व्हायला गेनू
चालली तुम्हाला रस्ता माहिती नाही, काय पाहिजे तुमच्या वाशीला राहून?
वाशीला मी राहतो, वाशीत मी कोपरखैरण्यात राहतो.
तूच राहतो वाशीला.
तुझी चुकी, वाशीला राहायला.
मैं गरीब हूँ. तू राहतच नाही तर मग तुझी
गुगल मॅप पण आणण्याची झाला.
तुला ते दोन तीन खोका पाठवतो नेम टॅग
मेन्शन करतो ना मी गुगल मॅपला, त्यांना कळू दे त्यांची चुकी, फीडबॅक देतोय आपण.
आणि गुगल मॅप तुमचं
बघा ही दोघं पण गुगल मॅप्स वापरतात. ह्यानं पण काढलाय, गुगल मॅप काढ ना.
आम्ही वापरू का?
गुगल मॅप कशाला रे, ते लाईव्ह लोकेशन.
जिओ गाडी
तर मित्रांनो आमचे तीन मित्र आलेले आहेत. हा बघा विराज दादा सपकाळ
लुक कसा आहे? लुक कसा आहे? इज्जत द्या लुकला.
हे बघ, तू फक्त बोल कशात
लुकला ते बदर नाही तुला.
लुकला इज्जत.
लुक बघायचंय काय बघ.
आज उपास सुटणार आहे काय?
लॅक्मे लॅकमेच म्हणतो आई झोली मॅगडी फिनिशिंग.
आणि मानव भाई. तर मित्रांनो आता आम्ही निघालो आतमध्ये, आतमध्ये गेलो चालू करतो.
लुकला इज्जत आहे.
तर अभिषेक भाई
पण विराज, विराज एका कॉफीवर तुला दिवसभर राहायला लागेल. लुकला इज्जत द्या गाईस.
एवढं सगळ्यांचं होईल का? एवढं सगळ्यांचं होईल.
एवढं सगळ्यांचं होईल.
अरे दहा रुपयाची मंचुरियन खाल्ली असते सगळ्यांना.
अरे प्रदीप चाय
प्रदीप चाय, मी मसाला दूध प्यायलो.
मी काय म्हणतो,
तर विराजनी स्पॉन्सर केले शंभर.
चिकन व्हेज दोन्ही.
फोनचे पार्टी हा देतोय
ए बाई मला
चिकन घे मला.
अभिषेक, फोनचे पैसे दे अभिषेक, पार्टीचे पैसे.
पण चिकन कॉफी नकोय मला. अरे कॉफी प्यायला येते कुठे पण.
आईचं भाई फोटो होता तू का कंजूसगिरी केली?
बघू बघू
अपडेट करा परत, अपडेट
तर
बघू बघू.
तर मित्रांनो बॅनरचा अपडेट चालू आहे आमचा.
अपडेट करू ना, बस काय. दाखव
फोटो आलाय ना
तिथं विराज साहिल सपकाळचा जो फोटो आहे ना तो
यो फोटो पाठव ग्रुपवर.
तू कॅफेला का गेला?
अपडेट करणार आहे आम्ही.
ऑफर बघ काय.
ऑफर विराज भाई ऑफ, अभिषेक भाई,
म्हणजे एक फोटो लय फोटो त्याने जीव घेतला असता माझा.
श्रावण चालू आहे, विसरलो. बरं झालं श्रावण चालू आहे. व्हेज घे, व्हेज घे, व्हेज घे.
काय श्रावण आहे बघ, आम्ही तिघं श्रावणच्या बाहेरची आहोत. तुम्ही तुमच्या आम्ही तिघं खाऊ शकतो.
मी पण मी पण
मी बीफ भेटत नाही इथं.
माळकरी माणूस
व्हेज घ्या काय ते.
व्हेज व्हेजवाली बाजूला बसला एका साईडला.
माळ काढायची, चिकन खायचं परत घालायची.
बसलोय. हे बोला लवकर.
हे ऑफर बघ कोणतं आहे.
ऑफर चालली आहे बघायची.
काय ॲप घेतलाय? कोणता ॲप आहे?
चिकन कितीला आहे?
मॅगडीत आहे ना.
Seventy nine.
मॅ नाही मी काय म्हणतो मॅगडीचे डाउनलोडच वाढवायचे का
एकशे तीन वर्ष इथं. मॅगडीचे डाउनलोड कसे वाढले?
ॲपचे.
अरे
तर मित्रांनो देवांशीची कॉफी आलेली आहे. तर अजून आमचा ऑर्डर.
व्हिडिओ झोप उठली याच्या मस्त कॉफीच्या वासाने झोप उठली माहिती आहे का? घ्यायची पण गरज नाही लागली. आळस येता येता गेला मी.
सर्वांचे येऊन दे. तिला म्हणू कॉफी परत गरम करून दे गरम.
तर मित्रांनो आत्ताशी मानवची ऑर्डर आली, आमच्या सगळ्यांची ऑर्डर यायची बाकी अजून.
कोल्ड कॉफी आहे ना? काय मला नास्तिक नास्तिक अभ्यास
तर काय पाठवतोय
बर्थडे होता ना, त्याला गेलतो.
कधी? आत्ता त्यालाच गेलता
सकाळी गेलतो.
काय मग भावानं काही स्कॅम बिम केलं का
भावानी कमबॅक केला,
कशात?
पेपरात? तुझ्यापेक्षा जास्त कमी?
कमबॅक केला. जास्त.
साहिल, तू काय नाही घेतलंस मोरे? तू का घेतला नाही?
मोरे मोरे सगळ्यातलं थोडं थोडं घेणार आहे. मोरेचा श्रा उपास आहे ना, म्हणून मोरे सगळ्यांचं थोडं थोडं खातो.
आयसा आहे काय? शनिवार धरलाय, कोक पिणार फक्त. आणि विराज दादा, तुम्ही काय मागवलं?
थोडं थोडं द्यायचं नाही तर
पाठव आयडी. तुम्ही काय मागवलं?
व्हेज
व्हेज मध्ये काय मागवलं?
अरे तुझं बॅनर दाखवलंच त्याचं.
श्रावण आहे रे, श्रावणला आला नाही तर ते दुसरेवाले ऑफर घ्यायचे होते मला.
नानाची होती आयडी.
जवळ आम्ही जरा टाइमपास करतो.
ती पैसा जमा करून पण एकदा येईल.
पैसे आम्ही देऊन पैसे आम्ही देऊन आलोय.
बरोबर, पाचशे पाचशे घेऊन हा, कधी पैसा घेऊन पण येऊ
तर
पाचशे जाम झाली.
जाम झाले ते भाई, त्यापेक्षा बिर्याणीला गेलो असतो.
अरे त्यांना विकून खाऊ ना.
ह्याला. पाचशे पाचशे मध्ये काय बिर्याणी?
गर्दी ना छोटी बघ, बघ, याने केली छोटी गोष्ट. नाश्ता करायचा इकडं आणि रातची बिर्याणी तिकडं, म्हणून पाचशे घेऊन ये म्हणून.
छोटी गोष्ट. अरे पण मी काय म्हणतो,
हा बरोबर आहे ना? हे केला.
अभिषेक, तुझी ऑर्डर आहे कधी?
दादू दादू तुझा काय नंबर होता?
सेव्हन्टीन.
ये भाई, माझं सेव्हन्टीन आहे.
ए ए त्याचा दिला.
माझा सेव्हन्टीन दाखवाय. आपलं काय होतं?
तर विराजचं आलेलं आहे,
तू पण कोक मागवले?
दोन्ही पण आमचे.
त्याने पण कोक मागवले.
विराजची पण ऑर्डर आलेली आहे.
हा ठीक आहे, तुमचं ठेवा.
त्याने पण कोक मागवले. हा मग ते माझा मग
मला हे नाही दिलं.
तुझं आहे.
तर मित्रांनो, आम्ही ऑर्डर द्यायला गेलतो तेव्हा अभिषेकचा फोन नंबर मागितला.
असू दे, गाडी होती आपली, कळू दे. गाडी पण आणली असं वाटलं पाहिजे.
हा अभिषेक, तुझा फोन नंबर मागितला, तुला कसं वाटलं?
तुला भूक लागली बाई, म्हणलो ना मॅन्डेटरी आहे.
वाईट वाटतंय?
पहिला तुझा मागितला, इनसिक्युरिटी तुला बघून झाली.
एक मिनिट नंतर अभिषेक आलाच पाहिजे व्हिडिओ, नाही तर व्हिडिओची टीआरपी कमी
पण भाई फोन नंबर माझा
नंतर मग त्यांना.
होईल.
मागितला कारण की मी फर्स्ट टाइम आलतो म्हणून.
कधी बघ येणार चार लोकांच्या शिवाय खाणार बरं,
अभिषेकचा मागितला कारण की अभिषेकचे थंबनेल ब्रँड
नाही नाही, माझं माझं काम
नंतर माहिती का
अभिषेकचे
फक्त
अभिषेक काय करतो,
थंबनेल
व्हिडिओ मध्ये थंबनेल
अभिषेक
खतरनाक खतरनाक येत ना,
बनवायला बस.
अभिषेक
म्हणून त्याला
व्हिडिओ
काय करतो, अभिषेक
घाबरून त्याला घेतलाय नंबर.
दिसतो परत दिसतच नाही.
अभिषेक काय करतो, अभिषेक एक मिनिट नंतर
अरे बघ बाबा, पाहिजे.
की बाप बरोबर आतमध्ये पोचत नाही. ये ब्लॉग में जाना चाहिए तेरी रात्र.
शिव्या नको शिव्या नको.
हा का, सॉरी सॉरी, हे कर, बीप कर, बीप कर.
बीप.
हा फक्त बीप कर, हा नको टाकू ना ते बघ.
तर हा, तर मित्रांनो, आता आम्ही मॅगडी मधनं निघालोय बाहेर.
तू हे बघ मॅक कॅफे, हो मॅक कॅफे घेतलेलं काय माहिती, पिण्यासारखं पण नव्हतं.
मॅक कॅफे घेतलेलं, साखर टाकले, पण साखर भाई गोड नाही काय नाही.
अरे परफेक्ट होती ती कॉफी, शुगर फ्री साखर होती ती, शुगर फ्री साखर होती ती.
आता पुढं बोलू पण शकत. अरे तो अरे पण ती
शुगर फ्री साखर
आईला तिला चव नाही काय नाही.
मिठागत मिठागत दिसत होती.
तुला हे एक
शुगर पावडर शुगर पावडर होती.
काय लुकला इज्जत द्या, बाकी काय नाही. लुक कसं दिसतोय?
अरे तुझ्या यायला का- काल गेलाय गावाला, आलाय लगेच.
तुम्हाला थांब थांब, तुम्हाला याचा तुम्हाला ड्रोन व्ह्यू दाखवतो.
कॉम्बिनेशन राईस असतो ना, तसा वीरेंद्र कॉम्बिनेशन बर्गर बनवलेला.
ए ड्रोन व्ह्यू, ड्रोन व्ह्यू बघ.
तर मित्रांनो, साहिलकडनं एक चुकी झाली, पण जाऊ दे, आपला मित्र आहे, काय बोलू शकत नाही.
नाही त्याला मुद्दा करता.
मुद्दाम त्यानं मुद्दामून केलं, पण फोन भाई मागातला होता.
बाई क्रिकेटर आहे म्हणून. चल लवकर.
तो मला नवीन घेऊन देऊ शकत नाही, पण जाऊ दे, तुटला नाही ते बरं झालं.
हा असे छप्पन घेईन.
तुझा कितीच आहे बे?
हा बघायचं तुला.
कितीच आहे नथिंग?
हे लाव रे फोन. तुझ्या संपत.
तर निघालोय. आणि आजचे स्पॉन्सरशिप होता आपला यो स- काय कोण होता रे आपला स्पॉन्सर? अभिषेक.
आपण पैसे भरले.
अभिषेक अभिषेक स्पॉन्सर देतो म्हणाला, पण तिथे गेल्यावर बहीण तोंड खाली गेलं आणि आमची इज्जत घालवली मित्रांची. आणि आमचा टी टी पी पी केला काय, टी टी एफ एफ, हा sorry T T M M करायला लावला आम्हाला.
T T M M. लॅग झाला भाई, लॅग झाला.
Lag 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 nine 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 plus झालंय, सॉरी. मग टी टी एम एम करायला लावलं बहिणं. तर मॅगडीला जायचा प्लॅन होता आपला ह्याचा, अं, देवांशू भाईचा. देवांशू भाई म्हणजे आपण ब्रेकफास्ट करू तिथं मॅगडीमध्ये. आणि काय नाही, आता ही आपली तिघ तिघ फंटर निघालेत पुढं.
ए कुठे चाललो आपण?
हा बरोबर निघालो रे. साहिल अं, साहिल आहे, परत मानव आणि सा- अभिषेक. अभिषेकला तुच्छाला काय बोलू शकत नाही आपण. पप्पा त्या त्या पप्पा एंड टायमिंगला फोन नाही उचलला. पप्पा त्याला म्हणलं देतो पैसे. पप्पा म्हणला पैसे पाठवतो ऑनलाईन.
वाईट करा.
आणि हे पप्पा त्याचा म्हणला पैसे ऑनलाईन पाठवतो आणि पाठवले नाही. हे बघा पप्पाला फोन लावतोय आता. आता पप्पाने फोन उचललाय त्याच्या, खाऊन पिऊन झाल्यावर. अरे
बाय बाय बाय.
रेकॉर्ड है, रेकॉर्ड है भाई, गलती से हो गया था, उसकी गलती.
हो गया था भाई. अरे नहीं तो अभिषेक हो गया था एक्सीडेंट.
अभिषेक काय गावला थंबनेल, गावला थंबनेल.
अभिषेक एक्सीडेंट. बंद बंद. सांगायची गरज नाही, ती सगळी आहेत माझ्या ह्याच्या इन्स्टामध्ये, सगळी खोलते ते लिंक आपल्या.
अरे शंभर कशामुळे होते माहिती का? अभिषेक तुझा थंबनेल टाकला की येत नाही.
माझं गाण मारून टाकले कसलं टाकलाय माझा, तुमचा बरा तरी आहे. मी बघितलंस का?
परत परत
भोसडीचा फोटो कुठून उचलतो काय माहित.
नाही नाही परत नाही, परत नाही भाई.
कुठनं म्हणजे भाई तुम्ही व्हिडिओ मधनच उचलतोय मी, तुम्ही एक्सप्रेशन भारी देता ना. माने
एक पोरी साहिल मान, साहिल बाई
ए मोरे
बरोबर आपला बॅनर लावला तिथं पुढं.
बघ ना बेंचोद. अरे लवडे त्यांना कुठे चार पोरी भेटणार आहे का?
ईद ईद ईद
सायला सायला परत एक पोज पोज दे. गावलाय बाबा, असा पोज गावलाय, असा पोज गावलाय.
ईदला ईद ईदला पण आपण बॅनर बनवायला.
तर मित्रांनो निघाले मस्ती करत, गाड्या येतात रोडला, तर बाजूने जातो आम्ही
सर्व्हिस रोडला गाड्या घालतायत मित्रांनो,
सर्व्हिस सर्व्हिस रोड ना.
आता तू आता तू मजा बघ ना. जी जी पोरगी सायलाला आवडणार ना तिला राखी घेऊन येणार, सायला राखी बांधायला.
सायल्या
दिमाग खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा.
तुझ्यावर उद्या मंगळवारी गेम आहे तुझ्या.
चार पोरी घेऊन उभा राहणार, पण छान पैकी राखी बांधणार.
एक्सप्रेशन
करतायत इज्जतीचा सम- समजू शकता.
पण जाऊ दे सायल्या, तुला रा- तुला बहिणीला बनतील ना, पण जाऊ दे.
बघ ना बहिणी पण तिला बहिणींचा सपोर्ट असतो तुझ्या मागे.
गँग ए गँगस्टर आब्याच्या बाजूला अजून एक जण थांबा, म्हणजे कसं जरा गँगस्टर वाटेल.
काय म्हणा, आम्ही दोघे ना बॅनरवर आम्ही जातो.
हा बाई बास बास भाई.
हे स्लो मोशन, हे साईड स्लो मोशन, पळत पळत जायचं, हळू जायचं, मागं जा मागं जा.
<laughs>
आता फिरत अशी पुढे मागे पुढे मागे करायचं, आम्ही वार वार पळून जायचं, बरोबर येईल.
एवढ्या फोटो काढ.
हा.
थंबनेल, हा थंबनेल.
थंबनेल.
एवढं लक्षात ठेव, तुझे सगळे रिएक्शन ना आपल्या डीपीला लागतात.
पण असू दे, किती पण गाणं असू दे, त्या पोरगी सारखं तर नाही ना, पोरगी सारखं म्हणजे
ए, फोटो नाही काढला, व्हिडिओ मधनं काढलाय त्यांनी, व्हिडिओ मधनं काढलाय. तुला तो- तुला उठवताना तू व्हिडिओ होताना त्यात नाही काढले.
अरे मी तो स्क्रीनशॉट काढला होतो.
आपल्या
ए, तू टाकलेला डीपीला, मी मी रिमूव्ह केला, ह्याचा टाकला बोलो जुबा केसरी.
परत चेंज केला.
परत change केला.
परत आपला बरं, आता आता भारी आता असू दे, आता एकच.
सगळ्यांचा टाकलाय. ती दोन एड झाली फक्त काढायला पाहिजे.
सायला फिरच्या म्हणतो तुझा वाला असा वाला भारी होता म्हणतो. ए, सायल्याचा कसा होता?
असं जीव काहीतरी हे झालं.
अरे पण त्याची ए त्याच्या ॲप दादा म्हणल्यानं त्याला रिएक्शन नाही भारी होती ना ती.
When your friend trapped and he promoted our channel.
चार हा.
नाही मॅम, दोघं आले नाही.
दोघं आले नाहीत, त्यांचं पण सांगतो. हा अभिषेक काढलाय का? हा अभिषेक, ह्याला कॉफी बनवायला आवडते. तो कॅन्टीन मध्ये त्यांनी स्टॉल पण लावलेला आपला.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
त्याचा ब्लॉग पण टाकला आम्ही आमच्या ग्रुपवरती. परत हा मा- अं, देवांशू हा एडिटर आहे आमचा ग्रुपचा. आम्ही ब्लॉग टाकतो, एडिट वगैरे करतो आणि तो तो मीम्स बनवतो. त्याला आम्ही एक मीमर असतो ना, हा मीम्स बनवतो सगळ्यांचे. आणि हा त्याच्या वाकड्यात कोण जात नाही आम्ही, कारण हा डेंजर मीम टाकतो. परत तो
वर दाखव.
तो पण अं,
हा.
तो आम्ही त्याला आमच्या ग्रुपमध्ये जिंकला जिंकला असं घोषित केलं.
Shout out पाहिजे ना त्याला.
हा, त्याला नाराज नाही केला.
Today's video is ended. I hope you all enjoyed.